नमस्कार, माझे नाव सत्यम निळकंठ घुगे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लिंबी, केंद्र खडकतभू, तालुका जिल्हा शि हिंगोली. मी इथे वर्ग सहावीत शिकतो. आमच्या शाळेत रोज नवनवीन उपक्रम घेतले जातात, जसं की ग्रुप ॲक्टिव्हिटी, घरचे गट, विषय मित्र आहेत. आम्ही शाळा सुटल्यानंतर घरी खेळत न बसता ग्रुपने नियमितपणे रोज अभ्यास करतो आणि रोज नियमितपणे Z P P S school Limbi हा आमचा व्हॉट्सअप ग्रुप आहे. या ग्रुपवर प्रत्येक ग्रुप लीडर सरांना ग्रुपमध्ये बसलेल्या मुलांचा फोटो पाठवतो. आमच्या शाळेत आम्ही ग्रुप हा उपक्रम घेतल्याचे खूप फायदे दिसून येतात, जसं की ज्या मुलांना वाचता येत नाही किंवा लिहिता येत नाही ते मुलं आज या उपक्रमामुळे वाचत लिहित आहेत. या उपक्रमाचे असे एक नाही तर अनेक फायदे आहेत. ज्या मुलांना मराठी वाचता येत नाही ते मुलं आज इंग्रजी वाचत आहेत. या उपक्रमामुळे पूर्ण शाळेची प्रगती होत आहे. या उपक्रमामुळे खूप लवकरच प्रगती जाणवत आहे. शाळेत असे आमच्या शाळेत असे खूप उपक्रम राबवले जातात. उदाहरणास्तव गोष्टी लिहिणे आणि वाचणे. मुलांना स्वतःच्या कल्पनाशक्तीने गोष्टी लिहिताही येतात आणि ते वाचतातही.